हे बा,
तू सांगितलं मी सावतरी म्हणून.
हे बा कशी बोलती मी आज माझी आई, आणि खूप थकेली. नमस्कार,
नमस्कार.
कस काय?
कसं म्हणजे?
तू सांग मला, आई नव्हती तर तुला करमलं का?
हां. नाही.
हा,
नाही ना.
आणि तुला एक सांगतो मी, मनीषाताई आणि ओम दादा हे त्यांची या आईचे लेकर आहे, मी नाही का?
हां. हां. मला नाही माहित. मला नाही माहित, मला नाही माहित, मी नाही बोलत.
हा सांग लवकर.
मला नाही माहित.
मग काय माहिती आहे
मला नाही माहित.
तुला? काय माहिती आहे मग?
मी का
याची नाही खिचडी केली मी,
तो व्हिडिओ पाहिले का?
तुमच्या दोघात आहे ना.
हलवत नाही केलं ते त्याला ती खिचडी केली याची
मग काय केलं?
हा
आईचं तुमचं झाले ना, आई तुम्ही ना मग.
हे टाकू सोयाबीन पालक केला ना,
आहे का नाही?
तुझं म्हणजे शेंगा तुझ्या शिरत करायली.
आई तुम्ही बघून घ्या, मी कशी मदत पडू तुमच्या दोघांच्या भांडणं.
एवढीच नाही.
काय खोटी बोलतो रे तू?
हा काय बोलाल?
मी पडत नाही मदत आता.
आई डायरेक्ट म्हणते मनीष ताईला मला कोणीच विचारलं नाही आणि पैसे बी दिले नाही.
मग आईन तुम्ही बघ, आईन तुम्ही दोघं बघून घ्या ना मग, मी कोण मदत पडू?
आता हे बोलणं झालं का? म्हणजे मी मदत म्हणजे तू बी माझ्याकडून नाही का आता?
पालक केलं
मी आहे तुमच्या कोण, तसं काही नाही,
मग
तुम्हाला फक्त भाजी भाजी भात
पण मी
मी काय बोलाल तुला काय नाही, सिरियस बोलाल.
भाजी भात भाजी भाजी बघ
एवढं भात तुमच्या घेऊन
होतं ते काय करतो मला सांगते करतो.
आणि ते केक केला मी ऑर्डर, आता तिला डबल हेच खायचं होतं.
बाई मी ते केक नाही, मला पेस्ट्री खायची.
का खायचं होतं तुला? अरे त्याच्यामध्ये त्याचंच एक बाईट असतं ते हो.
नाही पण मला तेच खायचं पण,
हा
मला तेच खायचं पण
मला सुरुवात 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 करते कर बुवा.
का खायचं?
आता ह्यालाही खिचडी करते, तुम्हाला सोयाबीन करते.
नाही, मला पेस्ट्रीच खायची मग.
आणि कुठे जायचं तुला?
अशी पकडते हमेशा.
का आजी?
हां.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला मी एक विचारतो, मनीष त्यांना असा व्हिडिओ बनवला
हां. हां.
की आपली माय आहे, माईला एखादा मोबाईल द्यायचा.
हो ना.
बरं माझं काय चुकलं?
नाही ना.
मी तिला काय म्हटलं जास्त टायमाला की आई मी येतो सोबत, पण आई काय म्हटली मला नको येऊ.
हो ना. हो ना. नाही.
बरं बरं आता हिच्यात काय माझं चुकलं का?
नाही बाबा, काही नाही चुकलं. ती गेली रागाने निघून.
मग मी तेच म्हणायला लागलो.
हो ना.
ते झालं की भाऊ मला म्हणतो तो विचारलंच नाही, मनीष ताई म्हणते मला तो विचारच काम होतं.
हं. बरं जाऊ दे.
आता मला सांगा, मला माहिती आहे आई महत्त्वाची आहे, नंतर बायको, बायको बी महत्त्वाची आहे, नाही पण महत्त्वाची आहे, बरोबर.
हो रे बाबा. आई पहिली. हा.
आम्हाला तिला जाऊ द्या वाटलं की एकट्याला,
नाही.
पण मेन विषय काय होता माहिती का, तिला राहायचं होतं 4-5 दिवस, बरोबर.
हं.
ती पोहोचल्यानंतर बोलली ना मला,
हो ना, बोलली ना.
मनीष ते डायरेक्ट मला म्हणते
हां.
फोन लावून, तू काहून नाही गेला मन सोबत, आणि व्हिडिओ बी पाहिला मी.
हो ना. चाललंच आहे. मोठी बहीण आहे आता काय.
तर म्हणजे तिची आई आणि माझी आई नाही का मग?
हो ना, आई एकच आहे बाबा, पण मोठ्या बहिणीचं जरा ऐकत.
मी तेच बोलायला लागलो.
चाललंच काय बरं आज बहीण आहे आपली.
काय ग, बाहेर एखादा माणूस गेला तिची किंमत कळते का?
ही मला वाढले काय?
नाही, तसं काही नाही.
तुला करमलं का?
नाही.
हा मग काय केलं जेवायला?
नाही.
लाईट लाव वरती,
ते भाज्या आणल्या त्यांनी.
लाईट लाव.
आणल्या तर आणल्या, चांगल्या तुझ्या सकाळी खात असते ती.
खूप भांडणं केली दोघांनी आणि मला ते विरोधात पाडलं. हा जाऊ दे, काही नाही, भाऊ आहे आणि बहीण आहे, काय दुसरा काय विषय नाही आहे तिच्यात, काय भांडाच आहे काय.
हम्म. हो.
मी लहान आहे म्हणून जरा घेतलं तर घेतलं, काय विषय.
दोन भाज्या आणल्या काही.
जेवायला बसली का काय?
हो.
आता आईला थोडं विचारू आपण का जेवण झालं की व्हिडिओ.
विचार.
आई
येऊन झालं.
काय विचारतो सांगते
करमलं का तुला?
नाही जाण कर मग लागला.
हो बाबा, बहीण होय ना.
मी लेक नाही का तुझा?
दुखण्यासाठी गेलते ना रे मी.
आहे का नाही?
हां.
हे प्रश्न विचार, हे प्रश्न विचारलं मी.
नाही.
मी लेक नाही आहे?
नाही.
हे बा,
तू सांगितलं मी सावतरी म्हणून.
हे बा कशी बोलती मी आज माझी आई. आणि खूप थकेली. जेवण कर. जेवायला काय केलं काय?
पत्ताकोबीची भाजी, पालक, सोले चटणी.
करमलं असेल तुला चांगलं तिकडं आहे.
नाही कर मला तरी काय सांगू.
हे दोघं भांडणं करायला ना माझ्यासोबत.
ऐकून घेतो ते तू लहान साने.
तुला समजतं का? बरं मला सांगायचं, रोहिणी सोडून जाते तर कुठं?
नाही.
तू म्हणती तर मी सोडून येतो, चल जाऊ तू असं.
मी म्हणलं ना तुला येऊ नको, तिच्याजवळ राय. मग त्याचं काय ऐकायचं आपल्याला?
मग तेच. आणि कमेंट बी अशा आल्या की आय सख्या आईला जाऊ दिलं बायकोसाठी.
जाऊ दे.
नाही रे होते खोटे नाही.
लोक काय बी बोलतात.
हा.
आपले व्हिडिओ पाहतात म्हणून आपल्याला बोलतात.
पण ती किंमत कळते आई पण. जर एखादी व्यक्ती बाहेर गेलं ना घरातलं, कुठं राहायला गेलं, किंमत कळते माणसाची.
कळतंय ना.
ती घर आहे पुरं घर खाली खाली वाटत होतं आम्हाला. ती केक काय थोडा आता जाऊ दे, जे झालं ते विसरून जाय. ती रडा लागली व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओ पाहिला, म्हणलं हे काय बोलायला मनीष ते.
जर बाईचा जीव तुटते भया.
मी म्हणलं तुझी आई आणि माझी आई नाही का मग,
जाऊ दे.
आहे की नाही?
ऐके ना, बरोबर बोलायलो की नाही रोहिणी?
हो.
बरोबर बोलायलो ना?
हो ना.
बरं जाऊ दे, गोळ्या घेतल्या का तर?
जेवण राहिलं.
कधी?
मी भात खाल्लेलं, मला जेवू वाटायला आता.
काऊन?
खिचडी खाल्ली होती.
खिचडी? बर. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं आम्ही बाहेर गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ घेतो. आज घ्यायचा का?
घ्या ना.
आज घेऊ दर्शक व्हिडिओ. बरं आता बघा मी हा व्हिडिओ बनवला आहे. आता मनीष ताई बघेल, परत मलाच बोलन फोन लावून की तू असं काय बोलायला. हा जाऊ दे, आपण लहान आहे.
हो ना.
मी 2-3 वेळेस शब्द वापरला असन म्हणून मी काही तसा व्हिडिओ काही बनवला नाही. आणि तसं काहीच नाही, आमच्या फॅमिलीमध्ये होतच राहतात छोट्या छोट्या गोष्टी. काही काही गोष्टी सोडून देण्यासाठी असतात काही काही.
धरून नेण्यासाठी.
हां. आणि तुला कुठं जायचं होतं?
कुठं नाही हो.
हळदी कुंकाला जायचं होतं का?
काय?
मग बोलायचं ना तुझ्या आईला.
तिकडं मी नाही चालले आता कुठं.
हा
मी कुठंच नाही चालले.
न्यायचं नाही बरं मग आता तिला.
काऊन काय?
गाडीवर नाही नका नेऊ. ते मला म्हणलं आता बोलू नका म्हणलं तिला.
काऊन?
हम्म.
नवा माणसाला झाला ना.
गाडी तू चांगली चालत नाही.
मग मी तेच सांगत आलो, आता गाडीवर प्रवास बंद.
हम्म. ते माईन बोलवलं तरी जायचं नाही आता.
एक महिनाभर बंद.
हम्म.
तुम्हाला भेटत असेल तर घरी या आणि भेट.
चिमा समजत नाही महिला, चिमा समजत नाही.
आहे का नाही? बरोबर का? पाय ग, ऐकलं का?
हो ना.
इकडे इकडे.
ऐकलं ना, ऐकलं ना.
मी सांगितलं तिच्या मायला.
हा
मी म्हणलं आता बोलू नका म्हणलं तिला.
मग काय म्हणे?
नाही नाही.
की रोहिणीने केलेलं आहे आज वरण आणि रोहिणीला आता सुट्टी.
हे काय काय भाजी आणली काय?
आता कामाची बी सुट्टी रोहिणीला आहे ना काय?
ही भाजी कशी आणली?
रोहिणी आजपासून काम बंद,
बरं
जास्त उचलपटक करायची नाही.
बरं.
काय बोलाल तुला, तो लक्ष आहे का?
आहे ना.
काय म्हणालो मी?
हो ना.
जास्त उचलपटक मला पाहिजे नाही. जेवढं काम होतं तेवढं कर, नाही तर ते बी नको करू. आता आरामाची गरज आहे तुला.
बरं.
काय बोलाल?
हो ना. ही भाजी कशाची?
काहीतरीच वेगळीच भाजी ती कशात तरी.
ते हेच वाटेल मला डाळ वाफ्या.
बरं ती केक दाखव बरं, कुठे
डाळ वाफ्या, डाळ वाफ्या.
दाखव बरं. ती पेस्टीच पेस्टीच करू राहील ती.
मला तेच खायचं, केक नाही खायचं. पण ते केक आणला.
अरे मग त्याच्यापासूनच बनते ना ती. कमेंटमध्ये सांगा बरं, ती वेगळी बनते का?
पण मला ते केक खायचं ना, मला केक खायचा पण त्याच्यापासून बनतो, पण मला केक खायचा पण केक नाही, सॉरी, मला ते खायचं.
हे बघा बरं, खोल बरं. ती आता नाही तर कधी खाणार नाही. जाऊ दे, काय विषय. तिच्यामुळे म्हणलं ते छोटं छोटं आणूस तर एकच बार मोठं आणून टाकू.
नाही, एकच बार मग.
दाखव बरं.
तीच आहे, तेच फ्लेवर आहे.
ते फ्लेवर आणलं का? Dark chocolate. मग अशीच म्हणतो ते आणायचे. तुम्ही केकच आले घेऊन, मी काय करणार आहे?
आणि सगळ्या चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. आपले व्हिडिओ चांगले पण असतात आणि वाईट नसतात आपले व्हिडिओ, तुम्हाला माहीतच आहे. मी तर काय असे व्हिडिओ बनवत नाही. चला मग जेवायला आता.
हां.
तू जेवण करत जा रोहिणी, लवकर लवकर जेवण केलं तर लवकर पचतं.
अहो मी खिचडी खाली म्हणून बसले मी.
आणि आमचं नवीन फ्रीज बघा, आतून बघितलं तसं कोणी.
हां.
हा.
त्याचे बरंच खराब झालं आता, ते घासणार आपण.
अच्छा, आई आलेली खूप दमेले, तिला आता आपण जास्त व्हिडिओमध्ये घेणार नाही आता, उद्या सकाळी बघू. रोहिणी
काय?
केला का लाईट बंद? आता व्हिडिओ पहा बरं किती काळा आहे ना.
इथं वाजायला किती, चला ना किती.
आता तिला थोडं बोललं की राग यायला, चिडचिडपणा व्हायला, हे साहजिकच आहे, होणारच तिला. आणि मी तिला आधीच सांगत असतो की रोहिणी तू आहे ना जास्त ताण घेत नको जाऊ.
10:15 वाजलेले आहे. 10:15 वाजलेले आहे.
चालेल मग.
नाही मग बसू मग आपण दोघं असे.
तशी का? बरं बसशी मग.
बसा ना.
चला चला मित्रांनो, भेटतो नवीन मित्र मैत्रिणींनो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तोपर्यंत बाय बाय.
हा, थोडा व्हिडिओ जोडला तर जोडेल मी, आता परत नका म्हणून तू म्हणतो जोडतो. आम्ही बाहेर फिरायला जाईन तेव्हा रोहिणीच घेईन व्हिडिओ,
हम्म.
आहे की नाही? आणि हे बा काय खाल्लं, काय खाल्लं?
हम्म.
अरे तिच्यात मीठ टाकलं होतं, म्या मीठ टाकलं होतं, मीठ खा लागली.
जाऊ द्या, मीठ खाऊ का काही खाऊ, खाल्लं पण बस.
चला तोपर्यंत.
Bye bye.